नमस्कार मित्रांनो, welcome to new blog आपला. तर आपण आता करतोय उद्याच्या इव्हेंटची तयारी, म्हणजे विधिमंडळाची. आता आपण सजवतोय फ्लावर पट्टे, तर भेटू आपण थोड्या वेळात. आणि आमचे तिथे आहेत. चला, लाईट गेलेली, आता परत लाईट आलेली आहे, परत आमची कामं सुरू झालेली आहे. बघू शकतात कुणाल दादा आलेला आहे. कुणाल दादा सर्वे सर्व. कुणाल, त्या आधीची स्टेप तुझी फेमस झाल्या, हे बघू शकता. आता आज हे 24 पट्टे बनवायचे आहेत आम्हाला. हे बघा, हे असे पट्टे बनवायला घेतलेत आम्ही. असे विधिमंडपचे 24 पट्टे बनवायचे. भेटू आता. हा. हा, हे बघा. आणि हो भीमाशंकरचा आशिक.
आणि हा नाशिक.
आणि नाशिकचा आशिक.
दिसतोय तू गोरा, लाईट बंद.
चला भेटू आता थोड्या वेळानंतर जेवण करताना.
विशाली खाल्लं.
चला या जेवायला, या जेवण करायला आलंय. बघू शकता आमच्या शेखर दादाने सगळ्यांना खायला आणलंय. हे बघू शकता.
चमचा दे ना त्याला पाहिजे, भूक लागली त्याला कळतं.
चला नंतर भेटूया आपण जेवण. चला आता आमचं थोडं काम झालंय, अजून थोडं करायचं बाकी आहे. हे बघू शकतात. आणि तिथं विराजा त्याच्या हाताला लागलंय बोटाला. आणि इथं सगळे उभे राहिलेत, घरी जायचं आणि याला झोप आले या आशिकला. चला भेटू आता नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. उद्या कंटिन्यू करूया आपण ब्लॉग. चला शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण आलेलो आहे गोडाऊनला, परत ब्लॉग कंटिन्यू करतो आपण आता. आता ते राहिलेलं काम ते कंप्लीट करूया आणि भेटूया थोड्या वेळात. तुम्हाला दाखवता अजून काय काय कामं बाकी आहेत, काय काय नाही ते. आपला गोडाऊनला प्रीतम दादा आलेला आहे. प्रीतम दादा करतोय कामं, बघू शकता. काय झालं बाबा कामं?
कामं चालू आहेत.
ओके.
थोडीफार.
चला भेटू आता थोड्या वेळात. चला आता आपण निघालेलो आहे हळदीच्या सेटअपसाठी. आता आपण आपला एक्सेल प्लॅन चेंज झाला. आपण जे काम करणार होतो ते नंतर करायचे. आता चालू आहे हळदीच्या सेटअपला, सह्याद्री फार्मला. आता तिकडं हळदीचा सेटअप करताना तुम्हाला भेटतो, तुम्हाला दाखवतो कसा आहे आजचा हळदीचा सेटअप आणि काय नाही ते, आणि पूर्ण दिवसाचे काय कामं करतो काय नाही ते. Bye bye. आलेले आहेत गौरव, राहुल दादा काळे आणि ते दुसरा मेहनती पोरगा, काय ना पवन ना, पवनपुत्र हनुमान. आज शनिवार आहे, इथं घ्यायला आलोय सामान आम्ही राहुल दादाकडं.
रील्स बनवतो.
रील नाही, ब्लॉग आहे, बरोबर की नाही? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पप्पी. चला आता पोहोचलोय स्वर्ग सह्याद्री फार्मला, जिथं सेटअप लावायचं तिथं. बघू शकता, ह्यो कालचा सेटअप ह्यो काढायचा आहे. आणि इथं प्रीतम दादा सुरू आहे, रॉयल इव्हेंटचे सर्वे सर्व आलेले आहेत. चला आता सामान उतरवतो, सामान उतरून सेटअप करतो, मग तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात. Bye bye.
One hour later.
चला, फायनली आता हळदीचा आपला सेटअप लावून झालेला आहे. खूप मेहनत केलेली आहे हळदीच्या सेटअपसाठी. बघू शकता तुम्ही, हे बघा, हळदीचा सेटअप असा आहे. फायनली हळदीचा सेटअप लावून झालेला आपला. हो, साधा सिंपल. आता हळदीचा सेटअप लावून झालेला आहे. आमचा विराज दादा आलेला आहे, त्यांच्यामुळे ही हळदीचा सेटअप लागलेला आहे. बाकी प्रीतम दादा टेन्शनमध्ये आहे. यो शेखर आहे. हाँ, और इधर सह्याद्री के मैनेजमेंट. चलो, अभी मिलते हैं बाद में काम करते समय.
पंकज आणि अजय दाखव ना.
हा, दाखवलं ना मी. हा, बस का. चला, भेटूया आता थोड्या वेळात गोडाऊनला गेल्यावर. व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बटन बंद कर ना.
पप्पी.
हम पे नहीं है.
परत एकदा स्क्रीनचा आपला सेटअप झालेला आहे. हे बघू शकता, विराज दादा आहे, प्रीतम दादा सूर्य वायरिंग करतात, हे बघू शकतात. आणि इथं आलेले सगळे मान्यवर पाहुणे आहे. बघा स्क्रीन, हे आपल्या दोन स्पार्कल मशीन. चला, आता भेटतो गोडाऊनला गेल्यावर. Bye bye. मला असं डेस्टिनेशन वेडिंग करायचं असेल किंवा हल्दी सेरेमनी करायचं असेल तर नक्कीच आपल्या स्वर्ग सह्याद्री फार्मला व्हिजिट करा आणि रॉयल इव्हेंट्सला संपर्क करा आपला प्रीतम दादा सुर्वे यांचा. बघू शकतात, भारी फार्म हाऊस आहे इथं, रो हाऊस वगैरे असा आणि या साईडला असा स्विमिंग पूल आहे आणि तिथं लागलेला आपला हळदीचा सेटअप आहे. नक्की एकदा येऊन व्हिजिट करा. तुम्हाला डेस्टिनेशन वेडिंग आणि काय बोलतात त्याला, काय बोलतात विसरून गेलो. हा, हळदी सेरेमनी करायची असेल तर नक्की या, नक्की व्हिजिट करा. Bye bye.
One hour later.
त्या मित्रांनो, आमचे इव्हेंट आले ते दिवस कसे आलेत. गाडीत पेट्रोल नाही आणि आणि जीवनात गर्लफ्रेंड नसले तरी चालेल, पण असे जीवलग मित्र असायला पाहिजे ते वेळोवेळी आणि कधी पण फोन केला की लगेच येतात, असे मित्र पाहिजे, बरोबर की नाही?
मालिक पगार नाही देत. टोचन द्यायला. पैसे भेटतात भावा, पैसे भेटतात.
टोचून द्यायला पैसे डस्टी मी बघू शकता नाशिकचा आशिक प्रीतम आहे.
30 रुपीज पर टोचन आमचे.
शेखर कुठे?
शेखरचा कॉलच लागत नाही.
थोड्या वेळाने जाणार आहे, पण ते अजून
चला या चायनीज भेळ खायला. आम्ही चायनीज भेळ खायला आलोय.
विधी मंडप लावायला.
हे बघा, यो स्पॉन्सर आजचा आणि या भावाकडे या चायनीज भेळ खायला. कुठे गेला रे? ए, पैसा देने वाला है ना? फिर कोण देने वाला है? चला, खाऊन भेटतो तुम्हाला. जायचे आता गोडाऊनवरती आणि गोडाऊनवरून सामान भरून झालं की डायरेक्ट हॉलवरती काम करायचे आज. आणि हो चालला उद्या. कुठे झालं उद्या?
कुठे?
कोण आहे भावा? काय बोलतो? आणि हो संदीप मडके.
तिकडे काय चमडीगिरी करत बसलाय?
इथं दाखव ना व्लॉग मध्ये. हो, लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. पप्पी भावी नवर देव, भावी नवर देव. हा, चालेल, भेटूया नंतर.
Welcome to my channel.
आता आलोय गोडाऊनला, आता सामान भरतोय आणि माझ्यासोबत आहे शेखर आहे, शुभम आहे आणि तिथं संदेश बसलाय मोबाईल बघत. आता हे सगळं सामान भरतो भरतो आणि नंतर तुम्हाला डायरेक्ट हॉलवरती गेल्यावर भेटतो.
डोळीवर भरली घागर.
आज लय काम 25 झालं आमचं आणि अजून करायचे 75 काम, बरोबर आहे ना?
आता आता
75% काम अजून फिनिश करायचं आहे. भेटतो तुम्हाला नंतर. पप्पी. गोडाऊनचं सामान भरून झालंय आता. आता चाललोय हॉलला. आता इथं जाळी घ्यायला आलोय हार्डवेअरला. हे बघू शकतात पोरीकडे कसा बघतोय. <laughs> आता इथून सामान घेतो आणि जातो. आलाय सामान पण आलाय आपलं. चला भेटतो आता हॉलला गेल्यावर भेटतो.
A few moments later.
चला आता पोहोचलोय हॉलला. आता अंकित भेटलाय. आता अंकित चाललाय जेवायला आणि अंकित सोबत वरद आहे आणि तिकडं संदेश आहे. लग्न कोणाचं आणि जेवायला कोण आलंय? इव्हेंट वाले, आरव इव्हेंट, आरव इव्हेंट, आरव आरव. चला भेटू आता नंतर, जेवायला चालले. ए खाना खाणे ना, हा, चल. चला आता हॉलला पोचलोय. आता काम करायला घेतोय. कुणाल दादा आलेला आहे अर्धा तासाचे बोलून. हे बघू शकतात 1.5 तासानंतर आलेला आहे. आणि त्याच्या इथं बाबर पण आलेला आहे. बाबर लई दिवसानंतर बाबर आलेला आहे. बाबरला दाखवत होता मग. हे बघा टेन्शन मध्ये बसलाय. आणि यो गण्या दाखव रे, ऐका ना आता कशाला लागतो. हा आणि याला बघू शकता. हे बघ नशेडी माणूस बघ एकदम नशेडी. भाऊ काय बोलायचे का? बोल ना.
दुआ में याद रखना.
हा बस चला आता भेटतो, काम करतोय, नंतर भेटतो तुला. भाऊ काय तुला काय बोलायचंय
हे तू घेशील ना.
काय नाही, 2 तासाने बघा आता.
का? हा चला भेटतो.
रेल्वे स्टेशन अरे त्याला मारणारच होतो, जर अजून दोन शब्द होते ना
रेल्वे स्टेशन
हा
त्याला फटकेच होते वाईफी.
द्या तिथं
तुझ्या अंगावर मी फुल चढलो.
फुल चढला, कुठं चढला काय रे?
हा
ए फुल चढला, कुठं चढला यो?
अरे तो झोपला होता ना
हा
झोपलेलो, डोळे चोळ चोळ उठतोय.
आणि
हे मला बोलतो उठ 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 उठ. उठलो, बोललो बस, डायरेक्ट त्याला ढकललं तिकडं.
त्यात भेंडी भांडणं झाली होती.
चला बघू शकता आमचं अर्ध काम झालेलं आहे. कुणाल दादा यांनी अर्ध म्हणजे एकदम 30% काम झालेलं आहे. आणि इथून बघा यो जरा वैतागलाय.
तेच बोला, अर्ध काम झालं, अर्ध काम झालं. लास्टला बोल ते अर्ध काम झालेलं, ते अर्ध काम
हा आणि हे बघू शकता किती मेहनत करतोय गण्या.
आणि काय नाही आता भाऊ.
गाणी गण्याचा भाऊ गण्या काहीतरी बोल,
गाणं काहीतरी बोल ना. ए ए थांब, ए थांब, ए. गाणं काहीतरी सांग ना,
नाही येत मला काय.
गण्या काहीतरी सांग.
काहीतरी सांग ना बाबा.
कशाला लाजतो सांग काहीतरी.
पोफी वगैरे बसलाय का बाबा?
सुपारी फोडायला बसले.
आणि तो तिथं बघा त्याचा आता येणार आहे तिथून गौतमी पाटील येणार आहे.
भेटायला येणार शेखर भाई.
हे बघू शकतात 10 मिनिटं फुलं टोचली आणि लगेच मेहनती पोरगा झोपलाय आमचा. काय करायचं याचं सांगा तुम्ही, काय करायचं याचं? लगेच झोपलाय हो, बघू शकता याला. आणि यो बघा करतोय काम, इथं चालू आहे काम आणि यो झोपलाय. भेटतो थोड्या वेळात तुम्हाला.
दर दे, दर दे बाईला, दर दे. बाबा, काय बोलायचंय का तुला?
नाही, मी शिव्या घालीला मी ठेवले.
भाऊ काय
नाक्यावरची पोरसारी.
सॉरी सॉरी.
बोल, काय बोलायचं?
काय?
अरे नाक्यावरची पोरसारी
काय बोलत होता तुझे शब्द?
काय बोलत होता?
पाहिली ते मी याच्यावर हसताना.
अरे असं ना.
ब्रेकअप झाला, दोन शब्द भावांसाठी.
मी काय म्हणतोय, प्रेम करावं नाही का, जिवंतपणे मरण असतं नाही का,
हा.
खरं प्रेम.
खरं प्रेम. आणि लॉयल माणूस कोण राहतं कोण राहत नाही, पण भावांनो लॉयल कधीच राहू नका. ज्या दिवशी कळलं की आपण जास्त वाहवलेलो आहे त्या दिवशी समजायचं आपला असेच असे डायरेक्ट.
खेळ.
हा, आणि जे काय म्हणतात ना, जवळ काय म्हणतात भावा, ते जीव असतो ना जीव
ते नाही काय पोटात दुखतं त्याच्याने.
हा.
तुटला भाई तुटला.
आणि खरं मरण कधी बघायचं असेल ना, म्हणजे जिवंतपणे मरण कधी बघायचं असेल ना, खरं प्रेम करून बघा.
प्रेम नाही, मी मला झालेलं आहे आणि मी खरंच त्या ह्याच्यावर आहे, असं मी विरोध नाही, पण
हा.
गाडीत कपडा आहे का बघ याचा, मंडपचा वगैरे घेऊन ये, फेटाचा आणि दुसरा काय कपडा असेल तर घेऊन ये.
दुसऱ्यांचं ऐकून रिलेशन खराब बेकार केले.
हा.
ह्या गोष्टीवर माझं
जा लवकर लवकर.
दोघांमध्ये तिसरं येतो ना तर नाती तुटतात.
हा तुटणार, तुटतातच, कारण की त्यांची हजार डोकी आणि माझं एक डोका असतं.
हा. बरोबर.
तर भेटतो जिवंत राहिलो तर.
चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसा कसा कसा?
आणि याला स्माइलीला सबस्क्राईब करा,
पप्पी.
आणि मी मेलो तरी जाऊ दे, याला पहिले लाईक,
याला लाईक करा.
मला लाईक नका करू, ए मला लाईक नका करू. आणि
बरोबर आहे. काय काय आहे तुझं? काय तुझं बोल ना, कशाला आबा?
बोला ना थोडंफार सकाळपासून कॉलवर ना चॅटवर बोलतोय.
अरे ठीक आहे, माझं पण ठरलंय. तुमचं ठीक आहे. क्या बोलले काय संदेश, तेरे को क्या बोलने काय बोल?
घे ना तू, घे ना.
एक
हा ना, आम्हाला पण आहेत, पण आम्ही बोलतोय का?
तसं तुझं मामाची पोरगी आहे बेंचवर.
हा बोल आता, बोल लवकर बोल ना.
ए तुझं मामाची पोरगी कुठे जाणार पण नाही ती.
मी काय बोलत नाही बाबा, तुमचं तुम्ही काम करा, मी माझं मी करतो.
ठीक आहे.
मी चॅटवर बोलत नाही.
ठीक आहे, राग आलाय त्याला, चालला आता. शेखरला राग आलाय. भेटतो आता नंतर तुम्हाला. पप्पी बाबा, धन्यवाद खायला आणल्याबद्दल.
पप्पी. ते पण एकच आणलं इथं.
असंच धन्यवाद बाबा, असंच प्रेम करत राहा आमच्यावर.
15 जण आहेत,
काय बोलतो?
15 जण आले पण एकच खायला आहे.
चला मंडळी, वाजले 3:15. अजून आमचं डेकोरेशनच चालू आहे, बघू शकतात. आणि इथं बाबर मेहनत करतोय. हे बाबरने केलेले एवढी फुलं. बाबर, काय बोलायचंय का?
जखम जखम जखम.
ते जे आणि इथं बघू शकतात एवढं एवढं डेकोरेशन झालंय. वाजले 3:15.
हा, काय बोलायचंय? कधी होईल? कधी होईल?
काय नाही, फक्त झोपायचे आता, बोलायचं काय नाही.
बघू शकतात कसलं वाटतंय विधी मंडप.
समोरून दिसतच नाही.
तो फुल.
याला बघा, इथून सर्वे सर्व. आणि याला जायचे उद्या नाशिकला, तरी पण इथं मेहनत करतोय हो.
नाशिकच्या अशी.
2 hours later.
चला मित्रांनो, वाजले सकाळचे 5:15 आणि आपलं फायनली डेकोरेशन करून झालंय. तुम्ही बघू शकता आपला विधी मंडप रेडी झालाय, पूर्ण फुलांचा डेकोरेशन, आर्टिफिशियल फुल. तुम्हाला आवडला असेल नक्की कमेंट करा. आणि आपल्यासोबत होते ही सगळी मंडळी आणि त्याच्यासोबत होते आपले प्रीतम सुर्वे सर्वे सर्व. चला आता ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फुल पप्पी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय बोलतो हा, झोप झाली तुझी पूर्ण?
नाही बाबा आता.
चला भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाबर दादा, बाबर दादा.
वा, याचं झालं. आणि यांची कृपा होती जास्त करून विजय दादा जुनेकर, बरोबर की नाही? लाईक करायला पाहिजे की नाही? चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. पप्पी.